नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय इन्स्टंट जिलेबी. तर चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर जिलेबी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी पाक तयार करायला ठेवणार आहे. त्यासाठी मी 1.5 वाटी साखर घेतली आहे आणि 1.5 वाटीसाठी 1 वाटी पाणी घ्यायचं. आता गॅसच्या लो फ्लेमवरती आपल्याला हा पाक तयार करायला ठेवायचा आहे. तुम्हाला जर खूप जास्त जणांसाठी जिलेबी बनवायची असेल तर तुम्ही हे माप आणखी वाढवू शकता. मी हे माप घेतले, यामध्ये 4 ते 5 लोकं आरामात खाऊ शकता. आणि या पाकामध्येच मी थोडंसं केशरसुद्धा टाकते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालतं. आता हा पाक आपण असाच तयार करायला ठेवू आणि तोपर्यंत आपण जिलेबीचं बॅटर तयार करू. त्यासाठी मी 1 वाटी मैदा घेतलाय. खूप मोठी वाटी नाही आहे, थोडीशी मीडियम आहे. नंतर यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं. त्यानंतर 1 इनो पूर्ण टाकायची, ही 5 ग्रॅम आहे तर पूर्ण टाकते. आपल्याला इन्स्टंट जिलेबी बनवायची आहे म्हणून यामध्ये थोडीशी इनो टाकली. आता हे मिक्स करून घेऊ आणि थोडंसं कोमट पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. 1 वाटी मैद्यासाठी बरोबर 1 वाटी पाणी आपल्याला लागणार आहे. तर असं थोडं थोडं करून अगोदर आपण हे भिजवून घेऊया. तर हे बघा, पूर्ण 1 वाटी पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे, म्हणजे 1 वाटी मैद्यासाठी 1 वाटी पाणी. आता हे चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. साधारण 4 ते 5 मिनटं मी हे फेटून घेणार आहे, म्हणजे यामध्ये ज्या मैद्याच्या गाठी आहेत त्या यामध्ये मोकळ्या होतील. तर चांगलं फेटून घेऊया. आणि मस्तपैकी फेटून झालेलं आहे. हे बघा, असं हातातनं एकसारखं पडलं पाहिजे. तर आता हे जिलेबीचं पीठसुद्धा तयार आहे. आता आपण पाक बघूया. तर इथे जवळपास पाकसुद्धा थोडाफार होत आलेला आहे. यामध्ये मी अर्धा चमचा फूड कलर टाकते, तर तुम्ही ऑरेंज किंवा येलो कोणताही कलर यामध्ये टाकू शकता. आता आणखी 2-3 मिनिटांमध्ये हा पाक तयार होईल, तोपर्यंत आपण जिलेबी तयार करायला घेऊया. तर जिलेबी गोल बनवण्यासाठी आपल्याला एक कॅरी बॅगचा वापर करायचा आहे. तर ग्लासमध्ये अशी एक कॅरी बॅग घेतली मी आणि ग्लासमध्ये ही अशी सेट केल्यानंतर यामध्ये आपल्याला बॅटर भरायचं आहे. थोडीशी जाड कॅरी बॅग असते ती घ्यायची आहे आणि यामध्ये आपण हे बॅटर टाकून घेऊया.
तर पूर्ण बॅटर यामध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला ही थोडंसं वेगळं वाटत असेल पण याने मस्त जिलेबी तयार होते. तर वरतून मी अशी गाठ बांधून घेतली आहे, म्हणजे वरतून असं पीठ बाहेर निघणार नाही. आणि हे खालचं जे टोक आहे हे आपल्याला कट करायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी बारीक कट केलं आहे. तर आणखी थोडंसं कट करूया, म्हणजे आणखी जाड जिलेबी येईल. आणि हे कट करताना थोडंसं काळजीपूर्वक कट करायचं, म्हणजे खूप जास्तसुद्धा कट नाही झालं पाहिजे. तर जिलेबीसाठी तेलसुद्धा कडक तापलेलं आहे. कडक तेल तापल्यानंतर गॅस लो करायचा आणि त्यामध्ये जिलेबी सोडायची. तर तुम्ही पाहू शकता मस्त जिलेबी तयार होती. आणि तेल जर चांगलं कडक तापलेलं नसेल तर जिलेबी खाली तळाशी जाऊन चिटकते आणि चांगली तयार होत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगोदर तेल गरम करून घ्या चांगलं कडक आणि नंतरच त्यामध्ये जिलेबी सोडवा. तर चांगला सोनेरी रंग येईपर्यंत मी ही जिलेबी तळून घेणार आहे. तुम्हाला जर जास्त सोनेरी कलर आवडत नसेल तर तुम्ही थोडीशी कमीसुद्धा फ्राय केली तरीही चालतं. आणि ही अशी दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटून आपल्याला तळून घ्यायची आहे. जिलेबीचा कलर तुम्ही बघू शकता. तर अशा कलरमध्येच जिलेबी काढून आपल्याला पाकामध्ये टाकायची आहे. तर या ठिकाणी पाकसुद्धा गरम आहे. गरम पाकामध्येच आपल्याला ही गरम जिलेबी सोडायची आहे. आणि एका चमच्याने ती आपल्याला अशी खालीशी थोडी प्रेस करायची, म्हणजे यामध्ये पाक चांगला मुरतो. आणि जिलेबीचा कलर या पाकासारखा चांगला पिवळा झाला की लगेच जिलेबी बाहेर काढून घ्यायची. तर मी आणखी तुम्हाला जिलेबी तयार करून दाखवते. तर अशा पद्धतीने मी सर्व जिलेबी तयार करणार आहे. बाहेर विकत मिळते ती जिलेबी तर सगळ्यांनीच खाल्लेली असेल, पण तुम्ही घरीसुद्धा 15 ते 20 मिनिटांमध्ये झटपट जिलेबी तयार करून खाऊ शकता. बनवायलासुद्धा खूप सोपी आहे आणि याचं साहित्य सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतं, तर तुम्हाला बाहेर जायचीसुद्धा गरज नाही पडणार. तुम्हाला जिलेबी बघून दिसतच असेल, मस्त रसरशीत कुरकुरीत जिलेबी झाली आहे. तर हे बघा, जिलेबी बघूनच तोंडाला पाणी सुटले. एक जिलेबी मी तुम्हाला मोडून दाखवते. आतमधून सुद्धा बघा पाक मस्त मुरलेला आहे. तर तुम्ही सुद्धा ही जिलेबीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील.